भारत आणि पाकिस्तान दरम्यानची सद्यस्थिती आणि वर्तमान स्थितीतील परराष्ट्र धोरण विकासाबाबत परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आज संसदीय समितीला करणार अवगत. जगासमोर पाकिस्तानचे इरादे आणि कृत्य उघड करण्यासाठी भारताच्या सात सर्वपक्षीय शिष्टमंडळांचा परदेश दौरा तेवीस ते पंचवीस मे दरम्यान सुरू होण्याची शक्यता. ऑपरेशन सिंदूर भारताच्या संरक्षण क्षेत्रासाठी निर्णायक वळण, सैन्य दलांचं अचूक, व्यावसायिक आणि निर्धारित उद्दिष्ट साध्य करण्याच्या सामर्थ्याचं घडलं दर्शन, संरक्षण मंत्रालय. पाकिस्तानी हल्ल्यांना निष्प्रभ करत संरक्षण दलांनी जमिनीपासून आकाशापर्यंत संरक्षण केल्याचं सांगत भारतीय लष्कराकडून ऑपरेशन सिंदूर संदर्भातील आणखी एक चित्रफीत जारी. जम्मू काश्मीरमध्ये शोपिया जिल्ह्यात दहशतवाद्यांच्या ठिकाणावर छापे टाकत दारुगोळा आणि शस्त्रसाठा जप्त, दहशतवाद्यांच्या दोन सहकाऱ्यांना अटक. पाकिस्तानी गुप्तहेर संस्था I S आयचा एजंट असल्याच्या आरोपाखाली उत्तर प्रदेशातील मुरादाबाद इथून शहजाद नावाच्या व्यक्तीला अटक. दोन हजार सहाच्या आर एस एस मुख्यालयावरील दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड दहशतवादी अबू सैफुल्ला खालिदची पाकिस्तानात अज्ञातांकडून गोळ्या घालून हत्या. विकसित भारताच्या उद्दिष्टपूर्तीच्या प्रवासात कृषी क्षेत्राचं योगदान देण्यासाठी देशभरात विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात येणार, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांची माहिती. एक पद एक निवृत्तीवेतन या तत्वानुसार उच्च न्यायालयाच्या सर्व निवृत्त न्यायाधीशांना समान आणि पूर्ण निवृत्तीवेतन मिळण्याचा अधिकार, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. पृथ्वी निरीक्षण उपग्रह ई ओ एस नाईन या उपग्रह प्रक्षेपणातील अपयशाची चौकशी करण्यासाठी इस्रोकडून समिती स्थापन. एन सी सी अर्थात राष्ट्रीय छात्रसेनेच्या छात्रसैनिकांनी माउंट एव्हरेस्ट हे सर्वोच्च शिखर सर करत केली ऐतिहासिक कामगिरी. रत्नागिरीत खेड इथं चारचाकी गाडी जगबुडी नदीपात्रात कोसळून भीषण अपघात, पाच जणांचा मृत्यू. आणि कोकण आणि आणि मध्य महाराष्ट्राच्या घाट परिसरात येत्या पंचवीस मे पर्यंत तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सम.